कोयना प्रकल्पग्रस्तांच्या प्रलंबित मागण्यांसाठी अखिल कोयना संघाचे लक्षवेधी आंदोलन. जावळी, महाबळेश्वर, कोरेगाव, पाटण तहसील आवारात निदर्शने. महावितरण कंपनी बंद पाडण्याचा इशारा. satara जिल्ह्यातील कोयना जलविद्युत प्रकल्पात आपले सर्वस्व अर्पण करून अनेक गावे विस्थापित झाली. मात्र आज तब्बल 64 वर्षानंतरही धरणग्रस्तांच्या समस्या जैसे थे आहेत. परिणामी कोयना प्रकल्पग्रस्तांच्या प्रलंबित मागण्यांसाठी अखिल कोयना पुनर्वसाहत सेवा संघाच्या वतीने राज्यभरातील सर्व तहसील कार्यालयात एकदिवसीय लक्षवेधी आंदोलन करण्यात आले. यावेळी जावळी, महाबळेश्वर, कोरेगाव व पाटण तहसील कार्यालयाच्या आवारात देखील संघटनेच्या वतीने निदर्शने करण्यात आली. यावेळी विविध मागण्यांबाबत प्रशासनाला निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे की कोयना जलविद्युत प्रकल्पासाठी 1958 मध्ये satara जिल्ह्यातील विविध गावांची जमीन संपादित करण्यात आली. त्यामुळे अनेक गावे पाण्याखाली गेल्याने कोयना प्रकल्पग्रस्तांचे रायगड, ठाणे, पालघर, satara, सांगली, सोलापूर, रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये पुनर्वसन करण्यात आले. सर्व विस्थापित कुटुंबांना पर्यायी शेत जमीन, नागरी सुविधा व इतर सवलती पुरवण्याची शासनाची नैतिक जबाबदारी होती. मात्र कोयना प्रकल्पग्रस्त आजही हलाखीचे जीवन जगत आहेत. पुनर्वसन झाल्यापासून त्यांची तिसरी पिढी निर्माण झाली तरी त्यांना शिक्षण, स्थैर्य व विकासापासून वंचित ठेवले आहे. प्रशासन प्रकल्पग्रस्तांच्या मागण्यांबाबत अनभिज्ञ आहे. यावेळी कोयना प्रकल्पासाठी संपादित केलेल्या जमिनीच्या मोबदल्यात खातेदारांना व पोट खातेदारांना पर्यायी जमिनींचे वाटप करावे. प्रकल्पग्रस्त वसाहतींना 18 नागरी सुविधा देण्यात याव्यात. विस्थापितांना शेत जमिनी व घरप्लॉट देण्यात यावेत. शिल्लक राहिलेल्या जमिनींचे वाटप करावे. प्रकल्पग्रस्त दाखले मिळावे. व्याघ्र प्रकल्पातील पुनर्वसित वसाहतींना नागरी सुविधा मिळाव्या. व्याघ्र प्रकल्पातील कोर क्षेत्रातील वेढेन धनगरवाडा या गावाचा पुनर्वसनाचा प्रश्न तात्काळ मार्गी लावावा. गावठाणांना महसुली दर्जा मिळावा. स्वतंत्र ग्रामपंचायतीचा दर्जा द्यावा. गावठाण मोजणी नकाशे तयार करावे व सातबारे वितरित करावेत. वाटप जमिनीचे सीमांकन करावे आदी प्रलंबित मागण्यांकरिता अखिल कोयना संघाच्या वतीने निदर्शने करण्यात आली. आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर भविष्यात हे आंदोलन आणखी तीव्र केले जाईल असा इशारा देखील प्रकल्पग्रस्तांच्या वतीने देण्यात आला. यावेळी satara जिल्हाध्यक्ष राम पवार, राज्य उपाध्यक्ष आनंद सकपाळ, जिल्हा उपाध्यक्ष रामचंद्र कोकरे पाटील, गणेश उत्तेकर, satara तालुकाध्यक्ष बबन सागवेकर, जिल्हा चिटणीस राजेंद्र सावंत, ज्ञानदेव गोरे, निलेश भोसले, संतोष पवार, गणेश मुसळे, अंकुश सावंत, धोंडीबा सावंत, बाबुराव जाधव, सुनंदा सकपाळ, रामचंद्र खरात, राजाराम पवार, अवधूत सावंत आदी प्रकल्पग्रस्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच यावेळी कोयना प्रकल्पग्रस्तांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी अखिल कोयना पुनर्वसाहत सेवा संघाच्या वतीने 2 जुलै रोजी पावसाळी अधिवेशनादरम्यान कोकण भवन ते विधानभवन असा लॉंग मार्च व आझाद मैदान येथे धरणे आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा देखील कोयना प्रकल्पग्रस्तांनी प्रशासनाला यावेळी दिला. News Marathi Live प्रतिनिधी श्री जितीन वेंदे, मेढा, जावली.
या धरणासाठी आपण सर्वस्व अर्पण केलं. आज 64 वर्षानंतरही आज आपल्याला उपेक्षिताची वागणूक मिळते. आपल्या व्यथा वेदना संपलेल्या नाहीत. आंदोलनाची वेळ येते. नेमकं काय सांगाल यावर?
सर्वप्रथम कोयना रत्न मुसळे साहेब या कोयनेसाठी गेली 64 वर्ष लढा दिला.
ही जी वेळ आत्ता जी आलेली आहे, अखिल कोयना पुनर्वसन सेवा संघ गेली 64 वर्ष ह्या आमच्या पुनर्वसांच्या ज्या व्यथा आहेत त्या मांडल्या जातात. 64 वर्षामध्ये अद्याप ज्या आमच्या मागण्या आहेत त्या पर्याय जमीन, आमच्या स्वतः आमच्या पर्याय जमिनी, राहिलेल्या जमिनी, ज्या ज्या गावी लोक पुनर्वसन झाले, आमच्या 7 जिल्ह्यामध्ये पुनर्वसन झाले, 7 जिल्ह्यामध्ये तिथं नागरिक सुखसोयी. आणि अति महत्त्वाचा आमचा प्रश्न असा आहे की आमच्या उर्वरित जमिनी राहिलेल्या, म्हणजे कोयना प्रकल्पाच्या जमिनी ज्या पाण्याखाली गेल्या त्या वेगळ्या, त्याचा मोबदला ते देणं बाकीच आहे, पण त्या उर्वरित जमिनी राहिलेल्या अशा कित्येक जमिनी राहिलेल्या आहेत आमच्या, त्या शासनाने आमच्या गडप केल्या आणि केंद्र सरकारला दिला, त्याचा व्याघ्र प्रकल्प झाला ना. मग ही मोठी चूक आहे, म्हणजे शासनाने आमची मोठी फसवणूक केलेली आहे. अद्याप हा मोठा कमीत कमी प्रत्येक खातेदारी जमीन 50 एकर 100 एकर जमीन आहेत, म्हणजे जे बघायला गेलं तर शासनाने एक आमच्या जो मोठी ह्या प्रकल्पग्रस्तांवर कोयन्यावर केलेलं आहे की राहिलेल्या जमिनी तर त्याचा मोबदला नाही दिला आणि ज्या राहिलेल्या जमिनी त्याच्या आमच्या न सांगता पर्याय जमिनी आपल्या ताब्यात घेतल्या. दुसरा, प्रकल्पग्रस्त दाखला नोकरीसाठी दिलेले आहेत आणि दिलेले त्याप्रमाणे आम्हाला अद्याप दाखले त्याचा मोबदला मुलांच्या नोकऱ्या वगैरे काय मिळाल्या नाही आहेत आणि त्या नोकरीसाठी शासन अद्याप म्हणजे आमच्यासाठी कारवाई केलेली नाही. दुसरा अतिमहत्वाचा मुद्दा आहे की आता ते दाखले खातेदाराला द्यायचं बंदच केलेलं आहे. म्हणजे किती घोडचूक केलेली आहे शासनाने आमच्या बरोबर आहे. हे गेली 64 वर्ष.
भविष्यात आणखी हा लढा तीव्र केला जाणार आहे काय, कशा पद्धतीने तीव्र केला जाईल काय?
मग आतापर्यंत जे आम्ही अशा प्रत्येक मुख्यमंत्री राज्यामध्ये जे जे झाले 64 वर्षामध्ये सर्व करून बसलो. आता आम्ही शेवटची मागणी हे मागण्या दिलेल्या आहेत निवेदन सर्व मंत्री महोदय साहेबांनी आता नाव घेतलं, शिवेंद्र बाबा, जे जे विरोधी पक्ष नेते सर्वांना आम्ही पत्र दिलेले आहेत. जे आता जर 2 जुलैला आम्ही आता ज्या मागण्या पण 2 जुलैला आम्ही विधानसभेवर धडक मोर्चा काढणार आहे. ज्या मागण्यामध्ये शेवट आमचं त्या मागण्यासाठी आम्ही धडक मोर्चा काढतो. कोकण भवन ते विधानसभा.
विधान.
संस्थापक स्वर्गीय करुणा मुसळे साहेब यांच्या स्मृतीला अभिवादन करून आज 60 वर्षानंतर अखिल कोयना संघाच्या माध्यमातून संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय विठ्ठलराव मोरे साहेब, सरचिटणीस लक्ष्मण जाधव साहेब आणि सर्व सहकारी, सर्व जिल्ह्याचे अध्यक्ष या कोयना प्रकल्पानं पश्चिम महाराष्ट्र सुजलाम सुफलाम केला गेला. या कोयनामाई ही आमची महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी आहे. परंतु आज कोयना धरणातील जी काही गावं विस्थापित झाली, ठाणा, रायगड, satara या जिल्ह्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये, या लोकांना अजून या शेतकऱ्यांना शासनानं जमिनीचं वाटप केलं नाही. शासनानं जमिनीचं वाटप न करता गावठाण दिले नाही. त्याचबरोबर कोयना प्रकल्पच्या वेळेला लाभ क्षेत्र आम्हाला नसताना सुद्धा आज कोयना प्रकल्पाचे प्रश्न न सुटता आज या कोयना प्रकल्पावरती सह्याद्री व्याघ्र प्रकल्प शासनानं आणला गेला. त्याही लोकांचे प्रश्न न सुटता त्याबरोबर अभयारण्य प्रकल्प आज या शासनाने या ठिकाणी आणलेला आहे. आमची एवढीच मागणी आहे की ज्या कोयना धरणग्रस्तांनी या महाराष्ट्रासाठी त्याग केला, आपल्या प्रपंचाची रांगोळी केलेली आहे आणि आज संपूर्ण महाराष्ट्र उजाडामध्ये असताना कोयना धरणातील जी गावं आज सुद्धा रॉकेलच्या देवीवरती आपलं शेतकरी जीवन जगत आहे. या प्रामाणिक शेतकऱ्याला शासनानं न्याय द्यावा. 60 वर्षे झाली, आतापर्यंत आमचा एकही प्रश्न सुटलेला नाही. हे शेवटचं आंदोलन आमचं आहे आणि हे आंदोलन फार तीव्र करण्याचा निश्चय आम्ही अखिल कोयना संघाच्या वतीनं आम्ही केलेला आहे.
प्रशासनाला नेमका काय इशारा द्याल?
प्रशासनाला एकच आमचा इशारा या ठिकाणी आहे, जर या कोयना धरणग्रस्तांचे प्रकल्पांचे प्रश्न तिन्ही प्रकल्पामध्ये म्हणजे कोयना अभयारण्य आणि बफर झोन जर सुटले नाही तर शेवटी महावितरण कंपनी बंद पाडण्याचा निर्णय अखिल कोयना संघाच्या माध्यमातून आम्ही हा निर्णय या अखंड महाराष्ट्रामध्ये आम्ही घेणार आहोत.
विधान भवनावर मोर्चा वगैरे असं काय?
आणि विधान भवनावरती मोर्चा आमचा 2 तारखेला जाणार आहे की कोकण भवन ते विधान भवन असा आमचा मोर्चा हा जाणार आहे. त्या ठिकाणी सर्व मग ज्या ज्या तालुक्यामध्ये धरणं झालेले आहेत त्या तालुक्यातले सर्व आमदार, मुख्यमंत्री या सर्वांना निवेदन देऊन आमची एकच मागणी आहे की आमदार साहेबांच्या माध्यमातून लक्षवेधी सूचना मांडून आम्हाला न्याय मिळावा अशी आमची खात्री आहे. आणि या तालुक्याचे आमदार आदरणीय शिवेंद्रसिंह राजे भोसले हे आम्हाला प्रामाणिकपणे न्याय देतील एवढी आमची अपेक्षा आहे.
निश्चितच satara जिल्ह्यातल्या koyna dharan म्हटलं की सगळ्यांच्या नजरेसमोर फार मोठा परिसर उभा राहतो. निसर्ग संपदा आणि कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये असणाऱ्या वैविध्य जे प्रॉपर्टी आहे ही आपल्या सगळ्यांच्या नजरेसमोर येते. पण याच्या मागचं काळं वास्तव हे आज आपल्या सगळ्यांच्या या आंदोलनाच्या निमित्तानं जनतेसमोर आणि प्रशासनासमोर आणि शासनासमोर येताना दिसत आहे. खरं तर 1958 ते 2024 हा साधारणतः 3 पिढ्यांचा काळ गेलेला आहे. आणि या 3 पिढ्यांच्या काळामध्ये निश्चित स्वरूपामध्ये एक छोटा विषय जो आहे, खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला सुजलाम सुफलाम करणारी ही नदी आहे. या नदीच्या प्रयोजनासाठी ज्या ज्या लोकांनी आपल्या जागा दिल्या, ज्या ज्या लोकांनी आपली घरं वाहून लावली त्या क्षेत्रामध्ये, काहींनी आपलं संसार सोडले, काही जणांचे एक भाऊ सांगलीमध्ये गेला, एक भाऊ रायगडमध्ये गेला, एक भाऊ साताऱ्यामध्ये गेला, म्हणजे भावांचं सुद्धा हे विभाजन या नदीमुळे झालं आणि या कुटुंबांना पुनर्वसनाच्या निमित्तानं न्याय मिळणार होता. तो न्याय अद्याप 1958 ते 2024 एवढा मोठा कालावधी जाऊन सुद्धा न्याय मिळू शकला नाही. काही लोकांना जागा मिळाल्या, काही लोकांना अद्याप मिळालेल्या नाही. काही लोकांना गावठाणाचे प्रस्ताव त्या दिवसापासून आजपर्यंत अद्याप तसेच पडलेले आहेत. म्हणजे गावठाण द्यायचं का नाही हे शासन आजपर्यंत ठरवू शकत नाही. एवढं मोठं दुर्भाग्य आमचं सगळ्यांचं की आमची गावठाणाची जमीन जाऊन, घरं पाण्यात जाऊन आज त्याचा कुठल्याही प्रकारचा मोबदला मिळाला नाही. शिक्षणाच्या बाबतीत तीच वाताहत आहे, रस्त्यांच्या बाबतीत तीच वाताहत आहे, विजेच्या बाबतीत तीच वाताहत आहे. म्हणजे कुठलाही गोष्ट 1958 पासून आजपर्यंत तडीच जाऊ शकली नाही. मग आता अजून किती 100-200 वर्ष वाट पाहावी लागणार आहे का? का या सगळ्या पिढ्यांनी आता भारत देशात आम्ही राहत नाही आहोत असं डिक्लेअर करण्याची वेळ या कोयना पुनर्वसनाच्या सगळ्या लोकांच्यावर आलेली आहे.
साहेब, भविष्यामध्ये आंदोलनाचा लढा वगैरे अजून तीव्र होणार आहे असं देखील तुमच्या काही सहकाऱ्यांनी सांगितलं.
आणि
नेमकं मला थोडक्यात काय सांगाल त्याबाबत?
निश्चित स्वरूपामध्ये आंदोलन करण्याचं जे शांततेची आंदोलनं जेवढी होती तेवढी महाराष्ट्राने या कोयना धरणाच्या बाबतीत पाहिलेली आहेत. पण इथून पुढच्या काळामध्ये आता आमची शांतता भंग पावण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे इथून पुढच्या आंदोलनाचे स्वरूप आहे हे तीव्र स्वरूपाचं असेल, उग्र स्वरूपाचं असेल, जहाल असेल, याची नोंद सरकारने घ्यायला आता आवश्यक आहे.
आपण आझाद मैदानावर देखील धरणे आंदोलन करताय अशी देखील आपण इशारा दिला नेमका निवेदनामधून, थोडक्यात काय सांगाल?
निश्चितच नुसतं आझाद मैदानावरच नाही तर महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये जिथं जिथं आमचे प्रकल्पग्रस्त आज कोयनाचे जिथं जिथं खितपत पडलेले त्या प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी, प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी.